Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. वेळ आहे सकाळची आणि आज मी तुम्हाला सकाळचं रुटीन माझं शेअर करणार आहे. यापूर्वी बऱ्याच वेळ शेअर केलेलं आहे, पण daily routine म्हटल्यानंतर याच गोष्टी दाखवायच्या असतात. तर ज्या कोणाला इंटरेस्ट असेल, व्हिडिओ बघायला आवडत असतील तर रोज संध्याकाळी 4:30च्या दरम्यान मी व्हिडिओ अपलोड करत असते, तर नक्की बघा आणि कनेक्ट राहा. तर आज तुम्हाला किचन किती स्वच्छ आणि रिकामं दिसते ते बघा. हा ओठा रिकामा असेल ना, इतका आनंद होतो मला. तर आज ओट्यावर अजिबात कोणती गर्दी नाही आहे, भांडी वगैरे नाही आहेत. तर रात्री भांडी वगैरे घासलेली असतात. तर आज सकाळी लवकर उठून मी आधी ओटा वगैरे आवरला, ते काय तुम्हाला दाखवलं नाही कारण मोबाईल चार्जिंगला लावलेला असतो किंवा प्रत्येक सगळ्याच गोष्टी छोट्या मोठ्या शूट करत बसलं ना तर वेळ पुरत नाही आणि कसं होतं, अवघडल्यासारखं होतं. तर आधी ओटा वगैरे सगळा आवरून सगळी भांडी वगैरे मांडलेली आहेत. तर आता भांडी मांडताना तुम्हाला नेहमी दाखवतच असते. तर रात्री बदाम भिजत घालते, यापूर्वी मी तुमच्यासोबत हे शेअर केलेलं आहे. तर रोज सकाळी भिजवलेले 4 बदाम पप्पांना कंपल्सरी देते, कधीतरी विसरतं तर बदाम दिलेले आहेत. तर विचार सुरू होता की नाश्त्यासाठी काय करायचं, कारण पप्पांना ना रोज विचारावं लागतं. तर मी काय केलेलं, इडली डोस्याचं पीठ भिजत घातलं होतं. त्याच्यानंतर मी व्हिडिओ का नाही केला, कारण ह्यापूर्वी तुम्ही बऱ्याच वेळेस ते बघितलेलं आहे, इडली कशी बनवते, सांबार कसं बनवते, डोसे कसे बनवते. त्यामुळे 2 दिवस मी तो व्हिडिओ शेअरच नाही केला. मी जेवणाचा वगैरे व्हिडिओ शेअर केलेला. तर morning routine शक्यतो नाही बनवलेलं, म्हणजे नाही केलेलं. तर आता प्रश्न पडला की काय करू, तर म्हटलं शेवटी पोहे करूयात. तर त्यांचा जीवच वरखाली होत होता, त्यांच्या मनातून इच्छा नव्हती. मग काय करू काय करू 10 वेळा विचारल्यानंतर मग बोलले की कर पोहे. पण कसं असतं की मनातल्या इच्छा देव ओळखतो. तर हे बघा, आठवडाभराचं खाऊचं तरी काय म्हणतात त्याला, झालेली आहे सोय. तर काल संध्याकाळी ना भडंग बनवलेला आहे, अळणी किंवा पिवळा भडंग म्हणतो आम्ही याला, लसणाचा भडंग म्हणतो. तर मस्त अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खायला हा एक नंबर आहे. तर त्या दिवशी मी सासरी जात होते, तर रात्री अक्षरशः 12 सव्वा बारा वाजता भडंग बनवलेला आणि तो अर्धा तिकडे नेलेला, अर्धा इकडे ठेवलेला. तो भडंग संपलेला आहे आणि पुन्हा आता भडंग बनवलेला आहे. तर डीमार्टवरून त्या दिवशी चिरमुरे वगैरे मागवलेलं, तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे. तर पप्पा म्हणजे भूक वगैरे आधेमध्ये लागली ना तर काय द्यायचं प्रश्न पडतो. मग असं काहीतरी बनवून ठेवलं ना तेवढंच खातात, बरं पडतं. तर आज सकाळी सकाळी कुकर लावते, तर रोज सकाळी स्वयंपाक बनवून जाते. पण नेहमी भात मी ना असा वाळून करते मालवणी पद्धतीने, म्हणजे कोकणी पद्धतीने, किंवा बरेच लोकं करत असतील, असं नाही की कोकणीच लोकं करतात. तर मसूर भिजत घातला होता, तर कोल्हापूरकरांच्या अगदी आवडीचा अख्खा मसूर.
तर मसूर आणि भात, तर नुसता मसूर कशाला म्हटलं लावू, तेवढं म्हणजे वेळही जातो. त्यामुळे आज म्हटलं एक दिवस काय कुकरचा भात खाल्ला तर काही प्रॉब्लेम होत नाही. तर छोट्या भांड्यामध्ये मसूर घालते. तर टाईम सेव्हिंगसाठी कुकर हा बेस्ट ऑप्शन आहे. तर बऱ्याच लोकांना आता कुकरची सवय झालेली आहे. तर अगदी रोजच नाही मी भात लावत, कधी अगदी इमर्जन्सी असेल तरच कुकरला भात लावते, कारण आता कुकरच्या भाताची सवय मोडली आहे खरं तर. तर मसूर धुवून घेतलेले आहेत, तांदूळ धुवून घेते. तर तांदूळ काय एक पेला दीड पेला तांदूळ घातलेला आहे. तर मोजून मी यासाठी पाणी घालते, तर अंदाजे पाणी घालता येतं. तर बरेच लोक नवे शिके असतात, तर एक प्रमाण ठरवायचं. एक वाटी तांदूळ असेल तर 1.5 ते 2 वाटी पाणी. तर तांदूळ जुना आहे नवा आहे त्यावर पाण्याचं प्रमाण ठरवायचं. तर मसूरमध्ये देखील पाणी घातलेलं आहे. तर हा कुकर इतका उपयुक्त पडतो मला. तर गेल्या वर्षी स्टार बाजारमध्ये ऑफर होतं आणि त्यामध्ये मला भेटलेला. तर मोठा कुकर असेल की बरं पडतं आणि छोटेसे कुकर देखील आहेत, तर दोघेच असेल तर बरं पडतं. आता सगळ्यांचं जेवण एकत्र असतं तर एवढं काय वाटत नाही. तर भातामध्ये आणि म्हणजे तांदळामध्ये आणि मसूरमध्ये मीठ घातलेलं आहे, टोमॅटो अर्धा घालते. तर बरेच दिवस तुम्हाला शशी दिसत नसतील, तर शशी आहेत गावी वेंगुर्ल्याला, गणाशू तिकडे गेलाय. तर घरी मुलं नसली काहीतरीच होतं वेगळंच असं, तर इतकं रिकामं वाटतं. त्यामुळे सतत मग असं असतं की इलूला यायला सांगते किंवा मग इलू आली की पप्पा मम्मीने इतकं बरं वाटतं, ती बडबड करत असते. आणि आता इलू खूप बोलायला शिकले. तर मुलं लहान असतात तेव्हा केव्हा केव्हा बोलणार असं वाटतं, आणि नंतर मग ते बडबड बडबड सवय होते. तरी एक बरं आहे की लोणूचं घर जवळ आहे आणि सासरची मंडळी कोऑपरेटिव्ह आहेत, सहकार्य करतात आणि सगळे आम्ही पहिल्यापासून एकत्र असल्यामुळे ना एवढं काही टेन्शन वाटत नाही. तर त्या साईडला पोहे करून घेते. तर नंतर लोणूला फोन केलेला, म्हणजे पप्पांचे रेडिएशन्स कधी आहेत ते, तो रोज टायमिंग वेगवेगळं आहे, ठरलेलं नाही आहे. तर मध्ये चहा देखील ठेवते, तिकडे पोहे बनवते. तर पप्पांचं रेडिएशनचं टायमिंग फिक्स नाही आहे, कारण बबलूला ड्युटी ॲडजस्ट करून मग जावं लागतं. तर शशी ज्यावेळेस इकडे होते ना त्यावेळेस बरं पडायचं, पण आता काय झालं की सगळं बबलूवर पडल्यामुळे ती ॲडजस्टमेंट करावी लागते. तर भडंग प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवते, जेणेकरून तो मऊ होणार नाही. तर वर असंच ठेवला तर तो मऊ पडतो, नरम पडतो. तर कुरकुरीत असा भडंग खायला छान वाटतो. तर बाहेरचं विकतचं खाण्यापेक्षा घरीच काहीतरी करून ठेवलं तर बरं पडेल. तर इतकी घाई असते, इतकी मी बिझी असते, तरी या गोष्टींकडे नेहमी लक्ष असतं. तर चकली वगैरे बनवायची होती, तर पीठ देखील बाजूला काढून ठेवले, पण तितका वेळ भेटत नाही आहे. भडंगचं वगैरे कसं कमी तेलामध्ये अगदी झटकीपट बनतो. तर खरंच स्वस्तात मस्त आणि डब्बा भरून होणारा खाऊ म्हणजे, आणि सगळ्यांच्या घरात पहिल्यापासून असायचा, म्हणजे कोल्हापूरकरांच्या तरी असतोच असतो तो म्हणजे भडंग. तर आता मी पप्पांसाठी अळणी भडंग बनवते, म्हणजे असा पिवळा.
पण जो तिखट भडंग असतो ना तो पण छान लागतो. मी याआधी माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळेस रेसिपी शेअर केलेली आहे, तर बघू शकता तुम्ही. तर बदाम भिजत घातले होते, पप्पांना साल काढून दिलेलं आहे, आम्ही सालीसकटच खातो. तर तेल भरून ठेवायचं आहे, तेलाला ते भरायला देखील वेळ नाही आहे. तर तेलाच्या ज्या बॉटल आहेत काचेच्या त्या अशा खूप चिकट झाल्यात, तर गरम पाणी वगैरे घालून ते धुवायचे आहेत, किचनची स्वच्छता करायची आहे. तर बघू कसा वेळ भेटतो आणि काय ते. तर हे आपण मॉड्युलर किचन वगैरे म्हणतो, किचन ट्रॉली, तर ज्यांना वेळ आहे त्यांनी विचारपूर्वकच या गोष्टी कराव्या, कारण दिसायला जितकं छान दिसतं ना त्याचं मेंटेनन्स म्हणजे त्याचं व्यवस्थित सगळं काय म्हणतात त्याला देखरेख करणं, साफसफाई करणं ते देखील तितकंच कठीण आहे. जरा दुर्लक्ष झालं ना तर झुरळांची इतकी समस्या होते आणि आता खरंच झुरळांमुळे इतका काय म्हणतात त्याला प्रॉब्लेम होतोय, तर ते त्याच्याकडे एक लक्ष द्यायचं आहे. बघू आता या संडेला वेळ भेटला तर. तर रविवारी एक दिवस जरी सुट्टी असेल ना, प्रॉब्लेम असा होतो की सगळ्या भाज्या वगैरे आणायच्या असतात, आठवड्याची राहिलेली कामं असतात, चर्चला जायचं असतं, प्रार्थना असते, त्यामुळे नाही ॲडजस्टमेंट होत. तर बघू जसं जे असेल ते शेअर करेन. तर इकडे मी पोहे बनवते. यापूर्वी पोह्यांची रेसिपी बऱ्याच वेळेस दाखवले. तर पोहे पप्पांना पटकन देणार होते, त्यासाठीच फक्त त्याच्यात अजिबात शेंगदाणे वगैरे काहीच नाही, तर नुसता कांदा, जिरे, मोहरी, कढीपत्ता घातलेला. पण तेवढ्यात लोणूने बटाट्याची पिवळी भाजी आणि डोस्याचं पीठ पाठवून दिलं होतं. तर त्यांचे घरी सकाळची घाई असते, डबे वगैरे सगळे डबे घेऊन जाणारे आहेत त्यांच्याकडे, म्हणजे तिचा दीर, बबलू आणि तिचे सासरे वगैरे. त्यामुळे त्यांच्याकडे शक्यतो नाश्त्याची एवढी गडबड नसते, डायरेक्ट सकाळचा स्वयंपाकच बनवतात ते. तर तिने पीठ बनवलं होतं, मग ती म्हणली आता काय नाश्ता करून द्यायला वेळ नाही आहे, तर हर्षूकडून तिने पटकन पीठ पाठवून दिलं होतं. तर म्हटलं चला पप्पांची इच्छा पूर्ण झाली, असंही ते कंटाळतच खाणार होते पोहे. मग नंतर मी काय केलं, त्यामध्ये एक 2-3 मिरच्या चिरून टाकल्या कांद्यामध्ये, बटाटा उकडलेला शिल्लक होता एक, त्यातला थोडासा बटाटा पोह्यांमध्ये घातलेला आहे. आणि मग मम्मीला म्हटलं तर तू आणि मी पोहे खाऊयात आणि पप्पांना डोसे आणि भाजी देते. तर आम्हाला चालतं नाश्त्याला, काय प्रॉब्लेम नाही. पप्पा फक्त कसं ते कंटाळत खातात. आणि खरंच आपण म्हणतो ना, तर घरी एखादं म्हणजे आजारी व्यक्ती असेल तर काय, तुम्ही पप्पांना बघितलेलं आहे, एकदम फिट अँड फाईन आहेत, मस्त मजेत असतात. आणि पहिल्यापासूनच त्यांना नाश्त्याचे खूप प्रकार जे आहेत ना असे काय म्हणतात त्याला, निवडक असे खातात ते. तर उपमा, तिखट शेवया, गोड शेवया, शिरा वगैरे पप्पा पहिल्यापासूनच नाही खात. कधी अगदी नाविलाज असतो बनवलं ना तर खातात, पण कंटाळा खातात. त्यामुळे मग त्यांना आवडेल, पचेल तेच आम्ही देतो. तर मस्त असा गुबगुबीत डोसा केलेला आहे, लोणी डोसा. कारण जुन्या लोकांचं कसं असतं ना की पातळ फुलफुलीत असं पेपरसारखं नको असतं त्यांना डोसा वगैरे. तर बटाट्याची पिवळी भाजी लोणूने थोडी पाठवून दिली होती.
तर इकडे मी पोहे बनवते, तिकडे डोसे बनवते. तो डोसा तवा बऱ्याच लोकांनी विचारलेला तुम्ही मला, तो ऑनलाईन घेतलेला आहे. त्याची लिंक याआधी मी दिली आहे की नाही मला माहीत नाही. तर माझ्याकडे असलेली माझ्या आवडीची भांडी किंवा अशी जी भांडी आपल्याकडे असायलाच पाहिजेत किंवा आता नवीन काय काय आलं आहे, तर मी थोडंफार जे शॉपिंग केलेली आहे, आत्ता नाही बरेच दिवस झाले. तर माझ्या नवऱ्याने तरी मला काय गिफ्ट दिले हे देखील तुमच्यासोबत शेअर करेन. तर बायकांना असं काय काय वेगळ्यामध्ये आनंद असतो. मला तर वेगवेगळ्या प्रकारची भांडी किंवा घरामध्ये असं काहीतरी सजावटीचं दिलं ना, इतका मला आनंद होतो. तर मी आधीच सांगताना सांगते, मला कोणाला काही गिफ्ट करायचं असेल ना तर किचनमध्ये उपयुक्त असं किंवा नवीन काहीतरी असं असेल ना, ते कोणीतरी गिफ्ट करा. तर त्यामध्ये खरंच मला खूप आनंद आणि मला म्हणजे खूप मनाला आनंद भेटतो. तर इकडे पोहे बनवलेले आहेत, तिकडे डोसा बनतोय, इकडे कुकरला शिटी देखील होते. तर मसूर चांगलं भिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे काय शिजायला वेळ लागत नाही. तर 4 शिटी करून घेतले जेणेकरून भात आणि मसूर दोन्ही छान शिजेल. तर मस्त जाडसर गुबगुबीत असा डोसा. तर 2 डोसे खाल्ले की पोट भरायला पाहिजे, एका डोशातच पोट भरतं तसं. पण पप्पांचं कसं आहे ना की सगळ्या गोष्टी वेळेवर असतात. तर आज 10 वाजता त्यांना रेडिएशनला जायचं होतं, त्याआधी 1 तास त्या किमोच्या टॅबलेट्स वगैरे घ्याव्या लागतात. तर पप्पांचं आता सध्या रुटीन कसं आहे उठल्यापासून झोपेपर्यंत, हे मी नक्की शूट करण्याचा प्रयत्न करेन. कारण जे म्हणजे कॅन्सर केअर कशी असते किंवा त्या पेशंटची काळजी कशी असते, रुटीन कसं असतं, वेगळं असं काही नसतं. प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात, प्रत्येकाची काय म्हणतात त्याला सहनशक्ती कशी आहे, कोणाच्या बॉडीवर काय परिणाम होतो यावर ते अवलंबून असतं. तर सगळ्या बघणाऱ्यांना पप्पांना बघून आश्चर्य वाटतं. तर देवाच्या नावाला धन्यवाद, खरंच येशूने इतकं छान सांभाळलेले आहे की त्यांना बघून कोण म्हणणारच नाही. आणि मला म्हणतात की मी मेडिकलला येतो तुझ्यासोबत. मी म्हटलं थोडे दिवस थांबा पप्पा, रेडिएशन्स कंप्लीट होऊ देत. तर खरंच देवबाप्पाच्या नावाला कोटी कोटी धन्यवाद की जवळपास 21 रेडिएशन झालेले आहेत आणि आता 10 रेडिएशन्स शिल्लक आहेत. तर एवढं किमो आणि रेडिएशन झालं की मग इतकं टेन्शन नाही काय. तर बघता बघता ऑपरेशन झालं, ट्रीटमेंट झाली. इतके दिवस देवबाप्पांनी खूप छान सांभाळले. रोजचा दिवस फक्त असाच असतो की आता पप्पांमध्ये काय बदल होईल, मग काय होईल. तर नाही, इतक्या जणांच्या प्रार्थना विनंत्या ह्या खरंच फळास आलेल्या आहेत. देवबाप्पाने त्यांना खूप छान सांभाळले. त्याचा डिटेल व्हिडिओ बनवेन. तर बटाट्याच्या भाजीतल्या मिरच्या मी अक्षरशः शोधून शोधून काढत होते. तर लहान मुलांना कसं ना आपण काळजीने देतो तसंच करावं लागतं. तर त्यातल्या मिरच्या काढल्या आणि पप्पांना सांगितलं, पप्पा एखादी दुसरी मिरची असेल तर काढा. तर तेच मला म्हणतात, अगं बाळ मी काढतो, एवढं नको टेन्शन घेऊ म्हणून. तर इथे मस्त मऊ लुसलुशीत आणि असे सॉफ्ट पोहे तयार झालेले आहेत. तिकडे चहा ठेवलेला आहे. तर बरेच दिवस झाले चहा पावडर आणि साखर त्या छोट्या बरण्यांमध्ये ओतायला होतच नव्हतं वेळ. तर आज म्हटलं काही होऊ दे, ते काम करूयात. तर चहा साखर छोट्या डब्यांमध्ये काढून ठेवलेली आहे. पप्पांसाठी डोसे आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तेच मम्मीला म्हटलं, लोणून आधी जरा सांगितलं असतं ना तर मग पोह्यांचं खॅट काढलंच नसतं, सगळ्यांनाच डोसे वगैरे झाले असते. पण म्हटलं चला, पोहे भिजवले होते त्यामुळे मग काय करणार, ते राहिले की तसेच राहून जातात.
तर एवढी गडबड आणि मम्मी म्हणत होती कुरडई वगैरे करायला पाहिजे, तर बघूया शक्य झालं तर ते पण बनवू. तर माणसामध्ये उत्साह असेल, मन प्रसन्न असेल आणि काम करण्याची तयारी असेल ना, परिस्थिती कोणतीही असो, सगळ्या गोष्टी मॅनेज होतात. तर आज ओटा असा रिकामा आहे ना, मला इतकं भारी आणि इतकं फ्रेश वाटत होतं. तर तुमच्याकडे नाश्त्यासाठी काय पदार्थ बनतात किंवा रुटीन कसं असतं नक्की माझ्यासोबत शेअर करा. तर हे असं डबल तिबल सगळं आमच्याकडे रोजच असतं, तुम्ही बघता. आणि मी जसं सांगितलं यातनं काहीतरी घेता येण्यासाठी मी हे रुटीन शेअर करते. तर हे बघा, ही छान आहे चहा पावडर, कारण यामध्ये ना वेलची वगैरे पण ॲड आहे, त्यामुळे फ्लेवर छान येतो. आणि आल्याशिवाय चहा नाही हे तर माझं ठरलेलंच आहे, काही होऊ दे चहामध्ये आलं पाहिजेच. तर मध्यंतरी पप्पांना तेवढेच 4 दिवस नाटक केले चहा नको म्हणून, परत म्हटले की नाही जरा चहा पाहिजेच. तर दिवसातून खूप वेळा तर काही नाही घेत, सकाळी आणि जमलं तर मग संध्याकाळी. मग केळी वगैरे असतात. तर फळ म्हणायला गेलं तर आमच्या पप्पांचं फक्त कलिंगड एकच फळ म्हणजे असं त्यांच्या नजरेसमोर येतं. आंबा खावा म्हटलं की नको, चिक्कू नको, हे नको, ते नको. तरी आता जबरदस्तीने का असे ना केळी आणून ठेवलेली आहेत, कारण त्यांना रात्रीची वगैरे अचानक भूक लागते. मग इतक्या उशिरा तर काय जेवण होत म्हणजे कोण जेवणार, आणि त्यांना जरी असेल तरी नको बोलतात ते. मग एखादं दुसरं केळ वगैरे खाल्लं तरी पोट भरतं. तर इथे एक पातळ डोसा तयार केलेला आहे, पोहे झालेले आहेत, चहा झालेला आहे. तर आज हातासरशी इतकी छान कामं झाली, मला खूप बरं वाटलं. तर बऱ्याच मी त्या दिवशी असं सांगितलं की थोडं वजन कमी झालेलं आहे. तर कसं असतं ना की काही जणांची बॉडी टाईप वेगळी असते आणि माझी अशीच असते. भले किती जरी वजन कमी झालं तरी पटकन दिसण्यास येत नाही, पण स्वतः स्वतःला आपल्या शरीरामध्ये होणारे बदल माहिती असतात किंवा जे लोक न चुकता रोज बघतात, अगदी जवळून बघतात, त्यांच्या लक्षात येतं. तर मध्यंतरी खूपच अंग वगैरे फुगलेलं, तर जवळपास 7-8 किलो वजन माझं कमी झालेलं आहे. पण माझी बॉडी टाईप अशी आहे ना की लगेच लक्षात येत नाही ते. तर मी परवा व्हिडिओ केल्यानंतर मला कमेंट आलेली की तुझं वजन कमी झालेलं नाही आहे. तर मी सांगताना सांगितलं की सगळ्यांच्याच लक्षात येईल असं नाही, पण जो खूप फुगीरपणा होता किंवा सुस्ती होती, चरबीचं प्रमाण घटलेलं आहे. तर एक दिवस असा येईल की ते काय म्हणतात त्याला, विजिबल असं माझं वेट लॉस होईल. तर सगळ्यांचं म्हणणं असं असतं की नाही तू गुबगुबीतच छान दिसतेस पहिल्यापासून जशी आहेस तशीच. आणि वजन म्हणजे स्थूल असणं वेगळं, स्थूलपणा जो होता तो कमी झालेला आहे. तर हे जे असं रुटीन आहे, झोप वेळेवर होत नाही किंवा बाकीच्या गोष्टी, त्यामुळे तसं म्हणावं तसा इतका तुमच्या लक्षात येणार नाही फरक. आणि मध्यंतरी इतके महिने गॅप होता, पण असो.
आमचा नाश्ता तयार झालेला आहे, या तुम्हीही नाश्ता करायला. तर वेळात वेळ काढून इतके व्हिडिओज वगैरे बनवते, यामध्ये काय चेंजेस करू का किंवा तुम्हाला वेगळं काय बघायला आवडेल का हे नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ, माझी बडबड, माझे विचार तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघतात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all.